नमस्कार, मी विशाल परदेशी. या बुलेटिनमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत. या बुलेटिनमध्ये आपण सुरुवात करणार आहोत महत्त्वाच्या बातमीने. काँग्रेस राष्ट्रवादीच्या नेतृत्वाचाच आत्मविश्वास खचल्याने काही आमदार येत्या काही आठवड्यात राजीनामे देतील असा गौप्यस्फोट चंद्रकांत पाटील यांनी केला. विशेष म्हणजे त्यांनी हे वक्तव्य सोलापुरात केल्याने सगळेच आमदार एकमेकांकडे संशयाने पाहू लागलेत. पाहुयात पश्चिम महाराष्ट्रातले नेमके कोणकोणते आमदार भाजप सेना युतीच्या गळाला लागू शकतात.
काँग्रेस राष्ट्रवादीचे काही आमदार देणार राजीनामे. चंद्रकांत पाटील यांच्या गौप्यस्फोटानं काँग्रेस आघाडी घायाळ. युतीच्या वाटेवर आघाडीतील ते आमदार कोण?
कोण कोण आहे ते मी जर सांगितलं तर मजाच संपेल. जीवनाची मजा ही अनिश्चिततेमध्ये जास्त आहे, त्यामुळे ते तसंच गुलदस्त्यात राहू द्या. पण ह्या आठवड्यात खूप मोठ्या प्रमाणावर आमदारांचे राजीनामे होतील.
भाजपच्या प्रदेशाध्यक्षपदाची सूत्र हाती घेताच महसूल मंत्री चंद्रकांत पाटील यांनी काँग्रेस आघाडीवर हा असा आमदारांच्या फोडाफोडीच्या शक्यतेचा बॉम्ब टाकलाय आणि तोही सोलापुरात. चंद्रकांत पाटील यांनी सोलापूर कदाचित अशासाठी निवडलं असावं कारण याच जिल्ह्यातील आघाडीचे बहुतांश आमदार हे युतीच्या वाटेवर असल्याची चर्चा गेल्या काही दिवसांपासून आहे. लांब कशाला, मुख्यमंत्र्यांच्या आषाढी दौऱ्यातच त्याची झलक बघायला मिळाली. आता चंद्रकांत पाटील यांनी सुद्धा तसेच संकेत दिल्यामुळे चर्चांना उधाण आलंय. सोलापुरातील पंढरपूरचे काँग्रेसचे आमदार भारत भालके हे मुख्यमंत्र्यांच्या संपर्कात आहेत. मात्र ही जागा युतीच्या वाटपात शिवसेनेकडे असल्यामुळे मुख्यमंत्र्यांनी त्यांना मातोश्रीवर जाण्याचा सल्ला दिल्याची जिल्ह्यात चर्चा आहे. अक्कलकोटचे काँग्रेसचे आमदार सिद्धराम म्हेत्रे हे सुद्धा सुभाष देशमुख यांच्याशी जवळीक साधून आहेत. तर बार्शीचे राष्ट्रवादीचे आमदार दिलीप सोपल हे तानाजी सावंत यांच्यामार्फत शिवसेनेत आपलं बस्तान बसवण्याच्या तयारीत असल्याची चर्चा आहे. मात्र अद्याप त्यांना मातोश्रीकडून हिरवा कंदील मिळाला नसल्याचं बोललं जात आहे. सध्या तुरुंगात असलेले राष्ट्रवादीचे मोहोळचे आमदार रमेश कदम शिवसेनेकडून उमेदवारीसाठी इच्छुक असल्याचं कार्यकर्ते सांगतात. इकडे माढ्यामध्ये राष्ट्रवादीनं यावेळेला संजय मामा शिंदे यांना लोकसभेची उमेदवारी दिली खरी, मात्र आगामी विधानसभेत आमदार बबनदादा शिंदे यांचा मुलगा रणजित याला ऐन वेळेला निवडणुकीच्या रिंगणात उतरवलं जाण्याची खेळी भाजपकडून केली जाऊ शकते. यावर आघाडीच्या नेत्यांचं म्हणणं काय आहे ते ऐका.
त्यांना कोण भेटलं काय भेटलं ते मला माहिती असतं तर मी तुम्हाला सांगितलं असतं हे जाणार आहे. मला काही त्याच्याबद्दलचं माहीत नाही, पण मी पण वेगवेगळे अनेक राजकीय पक्षातले आम्हालाही भेटतायत. आम्हाला जर त्यांच्यामध्ये निवडून येण्याची क्षमता असेल असं वाटत असेल तर आम्ही पण तशा पद्धतीचा विचार करतोय.
काँग्रेसचे नवनियुक्त प्रदेशाध्यक्ष बाळासाहेब थोरात यांनीही चंद्रकांतदादांच्या विधानाबद्दल नाराजी व्यक्त केली आहे.
याच्यामध्ये खरं काही तथ्य नाहीये. एक वातावरण कसं प्रदूषित करता येईल एवढाच प्रयत्न त्यांचा आहे, याच्यापेक्षा जास्त महत्त्व त्याला नाही.
खरं तर निवडणुका आल्या की आमदारांची पळवापळवी ही काही महाराष्ट्राला नवी नाही, पण काँग्रेस आघाडीचा बालेकिल्ला असलेल्या पश्चिम महाराष्ट्रातच अशी हाराकिरी झाली तर मग ही आघाडीसाठी नक्कीच धोक्याची घंटा असेल. सोलापुरातून सागर सुरवसे आणि पुण्याहून गोविंद वाकडे आणि चंद्रकांत फुंदे, news eighteen Lokmat, Pune.
नेत्यांच्या फोडाफोडीवरून चंद्रकांत पाटील आणि अजित पवार यांच्यात चांगलीच खडाजंगी उडाली आहे.
काँग्रेस राष्ट्रवादीतले काही आमदार हे राजीनामे देऊन येणार आहेत. पश्चिम महाराष्ट्रातली संख्या किती असेल काँग्रेस राष्ट्रवादीमधून भाजपमध्ये येणार?
अशी मोजता ये-, मोजताच येणार नाही अशी रांग लागलेली आहे आणि त्यामुळे नावही सांगणं बरोबर नाही, कारण त्या बिचाऱ्यांची समजा आता निम्मी तयारी झाली असेल तर लगेचच त्यांची श्रेष्ठी त्यांना नका रे बाबा जाऊ, नका रे बाबा जाऊ म्हणतील. त्याच्यापेक्षा त्यांना त्यांची तयारी पूर्ण करून येऊ देत. संख्या चांगली आहे.
चंद्रकांत पाटील साहेबांनी काय सांगावं त्यांचा अधिकार आहे, ते नवीन प्रांताध्यक्ष झाले. आमचा प्रयत्न आहे की उद्याच्याला दोनशे अठ्ठ्याऐंशी मतदारसंघात चांद्यापासून बांद्यापर्यंत जरी लोकसभेला देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांना करायचं त्या विचारांनी मतदारांनी देशभरात मतदान केलेलं असलं तरी विधानसभेच्या निवडणुकीमध्ये मतदार वेगळा विचार करतोय.
पुण्यातील कार्यक्रमात अजित पवारांनी चक्क नगरसेवकांची हजेरी घेतली आणि त्यामुळे अनेक उपस्थितांना शाळेचेच दिवस आठवले. अनेकदा पक्षातील नेते कार्यक्रमांना दांडी मारतात. आजच्या कार्यक्रमाला कोण कोण उपस्थित आहे ते पाहण्यासाठी अजितदादांनी थेट शाळेचीच पद्धत आजमावली.
पाच नगरसेवक नगरसेवक म्हणजे गणेश सारखा सुभाष त्रेचाळीस हात वर करा वर नगरसेवकांनी. बघा बरं उभं कसा, एक दोन तीन चार पाच पाच नगरसेवक नगरसेवक म्हणजे गणेश सारखा नगरसेवक, ते प्रभागातला स्वीकृत नको. एक दोन तीन चार पाच, मोजा ना, इकडे पाचच आहेत. पाच, सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा. अहो जगातले पाच प्रमुख राष्ट्र अमेरिकेसहित तिथं बॅलेट पेपर आहे आणि मग इथं कसं काय? त्याकरता आपण प्रयत्न करत राहू, पण तो प्रयत्न केला तरच आम्ही पक्षाचं काम करू हे सोडा. उद्या ईव्हीएम मशीन आलं किंवा काही आलं, कारण आम्ही पण ईव्हीएम मशीन मधूनच मतदान करून सव्वा लाखाचं लीड बारामतीमध्ये मिळवलेलं आहे. ह्या माझ्या हडपसरकरांनी पण तिथं अवघं पाच हजार मायनस पर्यंत नेऊन ठेवलेलं आहे. प्रयत्न आपण करू, पण जर उद्याच्याला निवडणूक आयोगाने सुप्रीम कोर्टाने नाही ऐकल्यानंतर काही निवडणुकीवर बहिष्कार टाकता का काय? मग तर पाच वर्ष निवांतच चालले.
आणि यावेळी अजित पवारांनी कविता सादर करत सर्वांनाच चकित केलं.
नारायणराव काय झाले का साहेब? का नंदाला विचारा आणि हिने सांगावं नारायणाला विचारा. लक्ष्मी नारायणाचा जोडा, एकमेकाला जोडा. अरे रामदास आठवले सारखे जमायला लागलं राव आपल्याला. मित्रांनो, गमतीचा भाग झाला.
पुढे पाहूया, सत्तेत असून शिवसेनेचा मोर्चा अशी टीका पक्षावर होत असताना आजपासून युवा सेना अध्यक्ष आदित्य ठाकरेंची जनआशीर्वाद यात्रा सुरू झाली आहे आणि या यात्रेबद्दल राजकीय वर्तुळात मोठी चर्चा आहे.
मत मागण्यासाठी यात्रा नाहीये, स्वतःसाठी मी ही तीर्थयात्रा समजतो.
असं जरी आदित्य ठाकरे म्हणत असले तरी राजकीय वर्तुळात आदित्य यांच्या जनआशीर्वाद यात्रेबद्दल मोठी चर्चा आहे. आदित्य यांच्या रूपाने ठाकरे घराण्यातली तिसरी पिढी राजकारणात सक्रिय झाली आहे. पण कधीही पदासाठी शर्यत न करता इतरांना पदावर बसवणारे ठाकरे कुटुंबीय, किंगमेकरची भूमिका बजावणारे ठाकरे कुटुंबीय आता म्हणे आदित्यला प्रमोट करतायत. हेच बघा ना, आदित्य नाही म्हणत असले तरी शिवसेना खासदार संजय राऊत काय म्हणतायत. गेल्या अनेक दिवसांपासून उद्धव यांच्या बरोबरीने आदित्य ठाकरे यांच्या राजकीय कार्यक्रमांचा झंझावात सुरू आहे. लोकसभा निवडणुकीपूर्वी आदित्य ठाकरे एवढे सक्रिय नव्हते, पण ऐन विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर आदित्य यांचं हे वक्तव्य बरंच काही सांगून जातं.
म्हणजे काही निवडणुकीसाठी यात्रा नाहीये, कुठच्याही पदासाठी यात्रा नाहीये, मला स्वतःला काही घडायचं बनायचं म्हणून यात्रा नाहीये, पण ही यात्रा एक नवा महाराष्ट्र घडवायचा आहे. हीच ती वेळ आहे, हीच ती संधी आहे नवा महाराष्ट्र घडवायची.
आदित्य यांची पाचोऱ्यातून सुरू झालेली जन आशीर्वाद यात्रा उद्या वांद्रा मतदारसंघातील मत आशीर्वाद यात्रेत परावर्तित झाली तर नवल वाटायला नको. उदय जाधवसह bureau report, news eighteen Lokmat. पुढे बघूया आता मुंबईच्या क्रॉफर्ड मार्केट समोरच्या मच्छी बाजाराचा आणि भाजी मंडईचा प्रश्न ऐरणीवर आला आणि यामुळे कोळी महिला आक्रमक झाल्यात आणि त्यांना आता पाठिंबा दिलाय खुद्द राज ठाकरेंनी. नेमका हा मुद्दा काय आणि राज ठाकरे काय मदत करणार आहेत, जाणून घेऊया त्या स्पेशल रिपोर्टमधून.
कोळी महिलांवर बीएमसीकडून अन्याय, सीएसएमटीहून थेट ऐरवलीत बोळवण. कोळी महिलांनी जायचं कुठे? सीएसएमटी स्थानकाजवळ छत्रपती शिवाजी मंडईची इमारत धोकादायक झाली आहे. त्याच्या तळमजल्यावर मच्छी मार्केट आहे. ते मच्छी मार्केट एक ऑगस्टपर्यंत खाली करा असे आदेश मुंबई महानगरपालिकेनं या कोळी महिलांना दिले आहेत आणि त्यांना पर्यायी जागा देण्यात येते पार नवी मुंबईच्या ऐरवलीमध्ये. साहजिकच या कोळी महिलांनी त्याला विरोध केलाय. त्यामुळे आज त्यांनी मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांची भेट घेतली. आम्हाला मुंबई बाहेर फेकण्याचा हा डाव आहे असा आरोप या महिलांनी केलाय. राज ठाकरेंनी त्यांना संपूर्णपणे पाठिंबा दर्शवलाय.
मी महानगरपालिका आयुक्तांना भेटायला जाणार आहे या पुढल्या आठवड्यामध्ये, एक सोमवार मंगळवारला जाणार आहे. त्यावेळेला मी त्यांच्याशी हा विषय बोलेन. हं? तोपर्यंत कोणीही आलं तरी तिकडनं हलायचं नाही. कोणी आलं तरी तिकडनं हलायचं नाही. त्या बाकीच्यांचे काय एकूण सगळे प्लॅन चालू आहेत ते मला माहिती आहेत. हा, तर तुम्ही जरा महिलांना मी खास करून तुम्हाला सांगेन सगळ्यांना, तुम्ही तिकडनं हलायचं नाही.
एक ऑगस्टला या कोळी महिलांनी मोठं आंदोलन पुकारलंय, तेही त्याच मंडईत. आत येऊन तर दाखवा असा इशारा त्यांनी बीएमसीला दिलाय. मुळात पन्नास वर्षापूर्वींची मंडईची इमारत धोकादायक झालीय यात वाद नाही, पण पर्यायी जागा चाळीस किलोमीटरवर देणं हे कुणालाच पटणार नाही.
मनसे अध्यक्ष राज ठाकरे तुम्हाला भेटले, काय बोलले ते तुम्हाला?
मला बोललं तिथून हलायचं नाही, तिकडंच बसायचं, जायचं नाही कुठं. टंटा करायला आली तरी आपण तिकडंच बसायचा. दांडकं हे हो मी काठी काठी त्यांना मारायला.
हम्म. आजी, तुम्ही तिथं किती किती वर्ष झाले तिथे काम करता?
सेवन्टीज.
आम्ही कसे काय जाणार जागा सोडून, तुम्हीच सांगा. तुम्हाला तसं वाट वाटते काय का जावं म्हणून? आम्ही आम्ही जाणारच नाही तिकडे. आम्ही मरणार पण जाणारच नाही अजिबात. ऐरोलीला जायला किती दहा तास लागणार नाही का जाताना? पोहोचणार कधी, घरी कधी येणार? हे येतील करायला का? हे आमचं काम करायला येतील का हे लोक? नाही येऊ शकणार. या लोकांना का करते? पण खुर्चीवर बसायचं, सही करायचं आणि घरी जायचं, त्यांची एवढीच काम आहेत.
या कोळीणींना बीएमसी गृहीत धरतीये का असा प्रश्न इथे निर्माण होतोय. आणि आता तर कोळीणींच्या बाजूनं खुद्द राज ठाकरेच उतरलेत. त्यामुळे जर बीएमसीला जर उपरती झालीच तर मुद्दा चिघळणार यात वादच नाही. व्हिडिओ जर्नलिस्ट अरुण पेडणेकरसह प्रणाली कापसे, news eighteen lokmat, Mumbai.
पुढे पाहूयात, निवडणूक आयोगानं राष्ट्रवादी काँग्रेसला मोठा दणका दिला आहे. निवडणूक आयोगानं देशातल्या अनेक पक्षांना त्यांचा राष्ट्रीय पक्षाचा दर्जा काढून टाकण्याची नोटीस पाठवली आहे. यात राष्ट्रवादी काँग्रेसचाही समावेश आहे आणि या नोटीसीला राष्ट्रवादीला वीस दिवसांमध्ये उत्तर द्यायचं आहे. यावर समाधानकारक उत्तर न दिल्यास राष्ट्रवादीचा राष्ट्रीय पक्षाचा दर्जा जाऊ शकतो. लोकसभा निवडणुकीत राष्ट्रवादीचे फक्त चार खासदार निवडून आलेत. तसंच राष्ट्रीय पक्ष होण्यासाठी ज्या अटींची पूर्तता करावी लागते त्याबाबत राष्ट्रवादीला खुलासा करावा लागणार आहे.
महाराष्ट्राचे नवनिर्वाचित काँग्रेस प्रदेशाध्यक्ष बाळासाहेब थोरातांनी आपला पदभार स्वीकारलाय. तसंच पाच कार्याध्यक्षांनीही आपलं पदग्रहण केलं आणि यावेळी मुंबईत काँग्रेस मेळावा आयोजित करण्यात आला होता. यावेळी काँग्रेस नेत्यांनी भाजप सरकारवर जोरदार तोंडसुख घेतलंय. दरम्यान त्याआधी बाळासाहेब थोरातांनी सिद्धिविनायकाचं दर्शन घेतलं.